एक GB माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. गुड मॉर्निंग, गुड नाईट सर्व काही होते. वाढदिवसाच्या शुभेच्छाही त्यातून देता येतात. वाटतील तेवढे पुष्पगुच्छही पाठवता येतात. अभिनंदन, स्वागत सर्व काही करता येतं. श्रद्धांजली द्यायला मौनही धरता येतं. सर्व कसे अगदी ऑनलाईन चालते. एक GB माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. फेसबुक, व्हॉट्सअप आणि काय काय राव, चॅटिंगमधली मजा तुम्हाला कुठे ठाव. विनोद, मस्ती असो किंवा जयंती, पुण्यतिथी, पोस्टचा वर्षाव होतो साऱ्यांच्या माथी. शाळेत नसतील शिकवीत एवढे ज्ञान मिळते. एक GB माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. तसे भेटून बोलणे होत नाही फारसे, तुम्ही ऑनलाईन या ना, बोलू मग खूपसे. गेलात जवळून तरी नमस्कारही करू नका, पण ऑनलाईन मात्र हाय हॅलो विसरू नका. थोडीशी व्हर्च्युअल दुनियाच आता हवी हवीशी वाटते. एक GB माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. ऑनलाईन जग झाले याची नाही खंत, माणुसकी आटत चालली हे मनात सलतं. भावनेचा ओलावा कोरडा झालाय फक्त, समूहात राहूनही एकटं एकटं वाटतं, एकटं एकटं वाटतं.